मी कोणालाच घाबरत नाही आणि मराठा समाज सुद्धा माझ्या बरोबर आहे.
त्यांनी पुन्हा आरोप केला आहे तुमच्यावर आणि असंही आरोप केला आहे का अ, मराठा समाजाच्या नाराजीमुळे भुजबळ साहेबांनी अ, नाशिक लोकसभा लढवण्याचा माघार घेतला.
तो काय आता तो बोलेल त्याला काय अर्थ आहे का? हा? मी कोणालाच घाबरत नाही आणि मराठा समाज सुद्धा माझ्या बरोबर आहे. फक्त असं आहे की अगोदर पहिल्या दिवशीच माझं ठरल्यानंतर एक महिना जे आहे ते वाटाघाटीमध्ये जे गुऱ्हाळ चाललं ते मला काही पसंत नव्हतं. मी काय घाबरून माघार घेतले, मी घाबरणार आता अजिबातच नाही, समजलं ना? आणि माझ्या पाठीमागे जे आहेत साडेपाच सहा लाख मराठा, त्यातले अर्धे माझ्याकडे आहेत, परंतु ओबीसी आणखीन तेवढेच आहेत मराठा एवढेच, ते सगळे माझ्याबरोबर आहेत. आदिवासी तीन लाख बरोबर आहेत, आमचे दलित समाज दोन लाख आहे, मुस्लिम समाज दोन लाख आहे, परत उच्चभ्रू आणि इतर जे ज्यांना नाशिकचा विकास पाहिजे आहे ते माझ्याबरोबर. सहजच दोन लाखाने मी निवडून येत होतो आरामामध्ये. पण असं आहे ना की मान सन्मानाने होत नसेल आणि माझ्यामुळे जर वाटाघाटी अडत असतील तर मी म्हटलं बा मी बाजूला होतो, संपला विषय.
सर, शिखर बँकेत.
सर, पत्र.